खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने कोणता पर्याय येईल? क्रम पाहायचा आहे. टी नंतर बी नंतर आय तर ओ, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल असा प्रश्न आहे आपल्यासाठी. तर मित्र हो, लक्षात घ्या, जेव्हा एखादी सिरीज येते, एखादी मालिका येते, संख्या मालिका, अक्षर मालिका, अल्फाबेट्सची मालिका, तेव्हा आपण त्यांच्यामधल्या किती ड्रॉप केलेले अल्फाबेट्स आहेत हे आपण पाहिलेलं आहे. पण पहा, टी नंतर बी आहे, पण आपण जनरली काय करतो, ए बी सी डी, एपासून सुरुवात करतो, A B C D E F असं झेडपर्यंत. पण आपण हे लक्षात घेत नाही की टी नंतर U V W X Y आणि झेड हे झाल्यानंतर ए आणि बी ही मालिका कंप्लीट करायची पूर्ण. म्हणजे पहा, टी नंतर ए आणि टी नंतर यू व्ही डब्ल्यू तीन, एक्स चार, वाय पाच, झेड सहा आणि ए सात, असे सात अल्फाबेट्स सोडून बी आले. नंतर बी पासून पुढे C D E F G H असे सहा, मग नंतर आय आले, आय नंतर J K L M N O असं पाच नंतर ओ आले. यानंतर आपण चार ड्रॉप करायचे, म्हणजे O P Q R S, तर आन्सर येणार पुन्हा टी.